ओल्या नारळाची वडी तर सर्वच जण बनवतात, पण आज मी तुमच्यासोबत सुक्या नारळाची वडी तीही फक्त दहा मिनिटात कशी तयार करायची आणि नारळाची वडी करत असताना अजिबात खोबरं किसायचं काम नाही किंवा पाक तयार करायचं सुद्धा काम नाही, तेही इतकं झटपट अशी बनणारी ही रेसिपी खूप सोपी अशी आहे. तर चला मग माझ्यासोबत या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुके खोबऱ्याची अगदी मऊसर अशी वडी तयार करण्यासाठी इथं आपण घेणार आहोत सुकं खोबरं. तर अंदाजे इथे मी तीन खोबरे घेतलेले आहेत. तर आपल्याला एक वाटीचे तुकडे झाले पाहिजे एवढं हे खोबरं घ्यायचं आहे. तर इथे मी अशा प्रकारे एक कप सुकं खोबऱ्याचे छान असे काप करून घेतलेले आहेत. तर हे काप करत असताना आपल्याला मिक्सरमधून बारीक करताना हे अजिबात अवघड जाणार नाही, अशा पद्धतीने आपण याचे काप करून तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तयार करून घेतलेले हे एक कप काप आपल्याला एका साईडला एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे पूर्णपणे काप घालून घ्यायचे आहेत व पाच ते सात मिनिट आपल्याला ह्या उकळत्या पाण्यात हे काप असेच ठेवायचे आहेत. खोबऱ्याचे काप आपल्याला किती वेळ पाण्यात ठेवायचे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर त्यासाठी उकळत्या पाण्यातून एखादा काप असं बाहेर काढून घ्यायचं आणि ते इझिली हाताने तुटत असेल तर अशा वेळी आपल्याला गॅस बंद करायचा. इतपत आपल्याला हे खोबरं या पाण्यामध्ये छान असं उकळून घ्यायचं. तर आता आपल्याला हे काप या पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण आता हे एका गाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तर आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिट हे असे थंडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून मिक्सरमधून काढत असताना ते आपल्या हातावरती उडणार नाही. तर अशा प्रकारे मी थंड करून घेतलं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे काप आपण इथे घालून घ्यायचे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे पाऊण कप मी इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि ह्या पिठी साखरमध्येच वेलची घातलेली आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर नसेल आणि अशा वेळी तुम्हाला साखर घालायची असेल तर अर्धा कप आपल्याला इथे साखर घालायची, कारण आपण इथे एक कप एक खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं मी पाव कप मलाई घेतलेली आहे. तर इथं आपल्याला मिल्क पावडरचा वापर करायचा नाही, अगदी घरची ही साय असते ना तर ती आपण इथे घ्यायची आहे. त्याचबरोबर आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घ्यायचं व त्याचबरोबर आपण यामध्ये पाव कप दूध घालणार आहोत. तर अशा प्रकारे आपण खवा न वापरता किंवा मिल्क पावडर न वापरता सुद्धा ही एकदम मस्त अशी ही आपण इथे वडी इथे तयार करून घेत आहोत. तर अशा प्रकारे एकदम बारीक असं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघ तर बघा इथपर्यंत आपण अजिबात खोबरं किसलेलं नाही किंवा खवा घातलेला नाही, तरी पण एकदम स्मूथ फाईन असं बॅटर आपण इथं खोबऱ्याचं तयार करून घेतलेलं आहे. आता डायरेक्टली आपल्याला हे बॅटर एका पॅनमध्ये घालून घ्यायचं. तर पॅनमध्ये घालत असताना अजिबात यामध्ये तूपसुद्धा घालायचं नाही, कारण आपण यामध्ये मलाईचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तूप असतं. त्याचबरोबर खोबऱ्यामध्ये तेलवर्धक असा हा पदार्थ आहे आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेलसुद्धा असतं. तर इथं आपल्याला एक्स्ट्राचं वरून अजिबात तूप घालायचं नाही. आता आपल्याला हे बॅटर छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे बॅटर अगदी पातळसर असं दिसत असलं तरी अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हे छान असं आळून यायला लागतं.
तर बऱ्याचदा ओल्या नारळाचं आपण वडी मारत असताना त्याला एकतर ते ओलं नारळ आपण किसून घेतो किंवा ते खवलून घेतो. तर असं न करता डायरेक्टली तुम्ही तिथं सुकं खोबरं घ्यायचं आणि अशा पद्धतीने जर ते वापरलं ना तर अशा ओल्या नारळासारख्याच ह्या सुक्या खोबऱ्याच्या सुद्धा वड्या वड्या येतात. तर अशा पद्धतीने आपण इथे हे बॅटर एकदम घट्टसर होईपर्यंत छान असं शिजवून घेतलेलं आहे. पण तुम्हाला असं वाटत असेल की याची वडी तयार करायला आलेली आहे तर एकदा चेक करून बघायचं. जर त्याचा गोळा होत नसेल तर परत एकदा याला शिजवून घ्यायचं. तर कमी गॅसवरती मी छान हे बॅटर एक जीव होईपर्यंत मस्त असं शिजवून घेतलेलं आहे आणि त्याचा एक गोळा होईपर्यंत शिजवायचं. तर पुन्हा एकदा मी ह्या बॅटरमधला थोडासा गोळा घेऊन बघते आणि अशा प्रकारे जर त्याच्या हातावरती एक गुठळी तयार होतीये, एक तसा लाडू टाईप असं गोळा तयार होत असेल तर अशा वेळी आपल्याला हे बॅटर आता वडी करण्यासाठी तयार झालेलं आहे असं समजायचं व त्यानंतर इथे गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा ही कढई खूप जास्त गरम असल्यामुळे मी परत थोडंसं याला हलवून घेत आहे, जेणेकरून हे खाली लागणार नाही. तर त्यानंतर हे छान असं हलवून घेतल्यानंतर आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढायचं आहे. तर त्यापूर्वी आपण एका प्लेटला थोडंसं तूप लावून घेणार आहोत आणि त्या प्लेटमध्ये तयार करून घेतलेलं हे खोबऱ्याचं बॅटर इथं घालायचं. जर तुम्हाला खोबऱ्याच्या वडीऐवजी लाडू करायचे असतील तर ह्याच बॅटरचे तुम्ही छान असे लाडू इथे तयार करून घ्यायचे. तर ह्याच बॅटरचे तुम्ही एकदम दिसायलासुद्धा आणि खायलासुद्धा असे सुंदर असे लाडू इथे तयार होतात. तर आता आपण हे बॅटर वडी करण्यासाठी एका प्लेटमध्ये घालून घेत आहोत आणि त्याला चमच्याने छान असं स्प्रेड करून घेत आहोत. तर तुम्ही हाताने थोडंसं कोमट झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली हाताने जरी त्याला स्प्रेड करून घेतलं ना तरी हे खूप छान असं स्प्रेड केलं जातं आणि छान व्यवस्थित असं सेट केलं जातं. तर थोडंसं कोमट असतानाच मी याचे काप पाडून घेत आहे. तर इथे मी थोडेसे चौकोनी असेच आकारामध्ये याचे काप करून घेतलेले आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याला काप देऊन घ्यायचे व थोडंसं सजावटीसाठी इथे मी थोडेसे त्याच्यावरती बदामचे काप लावून घेतलेले आहेत, जेणेकरून वडी दिसायला अगदी सुंदर अशी दिसायला लागते. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वाटतच असेल की ही वडी खूप सोपी अशी आहे. तर खरंच तुम्हीसुद्धा नक्कीच या नारळी पौर्णिमेला किंवा कधीही सणासुदीला, गोकुळाष्टमीला एरवीसुद्धा घरी खायची असेल तर अशा प्रकारची दहाच मिनिटात तयार होणारी ही खोबऱ्याची वडी तयार करून बघू शकता. एकदम मऊसर अशी ही वडी तयार होते. तर सुक्या खोबऱ्याची अगदी मऊसर आणि दहाच मिनिटात तयार होणारी वडी मी तर तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. तर तुम्हीसुद्धा ही नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.